जामखेड येथील चंद्रकांत उर्फ अवधूत आदिनाथ पवार यांच्यावर सात ते आठ जणांच्या समूहानं प्राणघातक हल्ला केल्याची तक्रार दाखल करण्यात आली. तर त्याच दिवशी दारू पिण्यास पैसे न दिल्यानं आपणास मारहाण केल्याची तक्रार शरद मुळे यांच्या वतीनं अवधूत पवार यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली आहे.
जामखेड येथील रहिवासी चंद्रकांत उर्फ अवधूत आदिनाथ पवार हे मोटरसायकलवरून जात असताना खर्डा रोडवरील लक्ष्मी चौकात अचानक सात ते आठ इसमांनी गज, लाकडी दांडके, केबल वायर आणि तलवारीचा वापर करत आपल्यावर हल्ला करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच मारहाण करून आपल्या जवळील रोख रक्कम पंधरा हजार रुपये काढून घेतले. तसेच आपण गंभीर जखमी असतानाच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी आणि काही नागरिकांनी आपणास प्रथम जामखेड येथील सरकारी दवाखाना आणि नंतर अहमदनगर येथे उपचारासाठी पाठवलं आणि त्या ठिकाणी पोलिसांना आपण जबाब दिला अशा आशयाची तक्रार अवधूत पवार यांच्या वतीनं जामखेड पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली असून त्यानुसार विविध कलमान्वये मंगेश अजबे, बंडू मुळे, मंगेश मुळे, गणेश कारले आणि अज्ञात इतर चार अशा एकूण आठ जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. तर त्याच दिवशी सावतामाळी गॅरेज खर्डा रोड जामखेड येथे आपण उभे असताना अवधूत पवार आणि त्यासोबत दोन अज्ञात इसम यांनी आपल्याला दारू पिण्यास पैसे मागितले आणि मी पैसे देण्यास नकार दिल्यानं मला मारहाण करून जबर जखमी केलं अशी फिर्याद शरद मुळे यांच्या वतीनं जामखेड पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आली असून त्यानुसार अवधूत उर्फ चंद्रकांत आदिनाथ पवार आणि इतर दोन अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल झाला असून दोन्ही परस्पर विरोधी फिर्यादीचा तपास जामखेड पोलीस करतायत. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक दोन तीन दोन हजार एकोणावीस रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजता दरम्यान पोलिसांना फोन आला की लक्ष्मी चौक येथे एका युवकाला काय काही युवक मारहाण करत आहेत. म्हणून सदरच्या ठिकाणी आम्ही तिथे ताबडतोब पोलीस पार्टी गेली. आम्ही स्वतः गेलो. तिथे गेल्यानंतर सदरच्या ठिकाणाला अवधूत पवार हा जो इस इसम आहे त्याला आम्ही सरकारी दवाखान्यात आणलं. त्याला विचारपूस केली. विचारपूस करता त्यांनी पहिल्यांदा सांगितले की पाच सहा लोकांनी, त्याच्याबरोबर गुलाब जांभळे पण होते आणि त्या दोघांना विचारपूस करता पाच सहा जण तोंड बांधून आले, त्यांनी मारहाण केली असं सांगितलं. जबाब देण्यास सांगितलं तर जबाब देण्याच्या त्या दिवशी त्यांनी जबाब दिला नाही. त्यांना नगरला उपचारासाठी हलवलं आणि नगर येथून काल त्यांचा जबाब आलेला आहे. त्या जबाबाच्या नुसार त्याच्यामध्ये मंगेश आजबे, मुळे, कारले आणि अजून इतर अनोळखी चार लोक अशा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच त्याच ठिकाणाला पुन्हा शनिवारी रात्रीला सन दहा वाजताच्या सुमारास एक शरद मुळे नावाचा युवक सरकारी दवाखान्यामध्ये त्याच मारामारीच्या भानगडीच्या याच्यामध्ये ऍडमिट झाला. त्याचा पण जबाब आम्ही नोंदवलेला आहे. तर त्याच्या जबाबानुसार अवधूत पवार व त्याच्याबरोबरचे इतर दोन जे काही अनोळखी आहेत यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास चालू आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह Dattaraj Pawar, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.